धुळे शहरातील उद्योग व व्यापारी क्षेत्रातील अडचणी जाणून घेण्यासाठी व्यापारी महासंघाच्या पारोळा रोड येथील कार्यालयात खासदार शोभा बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यामध्ये महावितरण, पोलीस विभाग, एमआयडीसी प्रशासन आदी विभागांचे अधिकारी, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, उपाध्यक्ष राजेंद्र इंदोरिया, डॉक्टर दिनेश बच्छाव व विविध व्यापारी उपस्थित होते. वारंवार वीजपुरवठा खंडित होणे, पिण्याच्या पाण्याचा अभाव, खराब खांब व विद्युत तारा, रस्त्यांची दुरवस्था, टोलमाफीचा अभाव, एमआयडीसीत पोलीस ठाण्याची आवश्यकता तसेच अवैध दारू विक्रीमुळे उद्भवणाऱ्या अडचणी यांसारखे प्रश्न मांडण्यात आले. खासदार शोभा बच्छाव यांनी सर्व समस्या गांभीर्याने ऐकून घेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिल्याची माहिती देत धुळे एमआयडीसीत मोठा प्रकल्प आणण्याचे संकेत दिले.
एम I D सीच्या प्रश्नांमध्ये एम एस सी बी वीज पुरवठ्याच्या संदर्भामध्ये मेजॉरिटीने प्रश्न होते. त्या संदर्भात महाजन साहेबांनी आपल्याला अतिशय आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही आठ ते पंधरा दिवसामध्ये तातडीने विद्युत पुरवठा आम्ही निश्चितपणे पुरवू आणि त्यांचे जे काही लाँग टर्मचे जे प्रश्न आहेत तर त्यांनी जो काही पाठपुरावा फिडरच्या संदर्भामध्ये केलेला आहे किंवा इतर त्यांचे बारा कर्मचारी म्हणजे इंजिनियर कमी आहेत, तो प्रस्ताव त्यांनी पाठवलेला आहे, कोणाकडे पाठवलेला आहे त्याचा पाठपुरावा देखील आम्ही करू. आम्हा सर्व खासदार आमदारांना आपण त्या संदर्भामध्ये पत्र द्या. त्यानंतर रस्त्यांच्या संदर्भामध्ये देखील सांगण्यात आलं तर काही रस्त्यांच्या कामांचे तातडीने पूर्तता करण्याच्या संदर्भामध्ये अधिकारी महोदयांनी सांगितलेलं आहे आणि काही रस्ते हे करण्यात येणार आहेत, त्याच्यामध्ये मॉडेल रोडच्या धर्तीवर त्यांनी ते रस्ते करावे असं देखील मी त्यांना सांगितलं. त्यानंतर आता सध्या चांगल्या पद्धतीने पाणी पुरवठा होणार आहे, परंतु भविष्यामध्ये अक्कलपाडा धरण धरण पूर्ण क्षमतेने शंभर टक्के भरल्यानंतर एम I D सीसाठी दहा टक्के पाणी पुरवठा त्याच्यातून करण्यात यावा अशी मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. आणि पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे आपण पाठपुरावा करू, नाहीतर फिल्ट्रेशन प्लांट आहे पण आर ओ सिस्टीम बसवता येईल का त्याचासुद्धा आपण विचार करू असं मी या ठिकाणी सांगते. आणि सुरक्षेच्या संदर्भामध्ये देखील आपल्या सन्माननीय पाटील मॅडम यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की जे पण काही प्रश्न असतील केस रजिस्टर करायची असेल, गुन्हा दाखल करायचा असेल तर कोणी आपल्याला त्रास देत असेल तर त्या संदर्भामध्ये निश्चितपणे गुन्हे दाखल होतील. हे जे सर्व अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. तर त्यांचे नंबर आपल्या आपण घ्यावे आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे कामं होतील. जर नाही झाले तर आपण मला कधीही, माझा फोन चोवीस तास चालू असतो, कुठलेही प्रश्न असतील तर ते सोडवण्यासाठी निश्चित आपल्याला त्या ठिकाणी पाठपुरावा करेल, प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे ड्रेनेजचे प्रश्न याच्यात मांडण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशन स्वतंत्र करण्याच्या संदर्भामध्ये विषय होता, तो देखील आपण मंत्री महोदयांना सांगू. त्याचप्रमाणे उद्योग वाढीसाठी जे काही जी एस टीचा प्रश्न आपण या ठिकाणी सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही टॅक्सेसच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे, नॅशनल हायवेचे प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तर ते त्याची नोंद मी करून घेतलेली आहे. परंतु आपण देखील लेखी जर दिलं तर सन्माननीय गडकरी साहेब असतील, संबंधित सेक्रेटरी साहेब असतील, त्या माध्यमातून आपण निश्चित ते प्रश्न सोडवण्यासाठी मदत करू. आपला पिंपळगाव ते धुळे हा सिक्स लेनिंग देखील मंजूर झालेला आहे, ते पण पत्र मी गडकरी साहेबांना दिलं होतं. आणि अनेक ठिकाणी सर्व्हिस रोड असतील, बायपास असतील, अंडरपास असतील, उड्डाणपूल असतील, म्हणजे ओव्हरब्रिज असतील, ते देखील सर्व कामं या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत.